नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंडा किती घ्यायचा, म्हणजे मुंडाची खोली आहे ती किती घ्यायची हे पाहणार आहे. तर पहा, प्रत्येक ब्लाऊजमध्ये आपण मुंडा घेरानुसार हे करतो, मुंड्याचं कटिंग करतो. पण त्याआधी आपण जे मुंड्याचं अंदाजे मार्किंग टाकतो तर ते किती इंचावरती टाकायचं हे मी तुम्हाला आज सविस्तरपणे सांगणार आहे. तर पहा, आपल्या ब्लाऊजचं ड्राफ्टिंग या पद्धतीने असतं. पहा, इथे ही झाली आपली ब्लाऊजची उंची आणि इथून आपण घेतो हे शोल्डर आणि या शोल्डरपासून आपल्याला घ्यायचा असतो मुंडा. तर पहा, इथून इथंपर्यंत ही जी लाईन असते याला मुंडा खोली म्हणतात. तर ही सर्व साईजमध्ये एक अंदाजे आपण किती घ्यायची, म्हणजे छोट्या साईजमध्ये किती घ्यायची, मोठ्या साईजमध्ये किती घ्यायची याचा तुम्हाला प्रश्न पडतो. तर अंदाजे मी तुम्हाला इथे मार्किंग करून दाखवते. तर इथे आपण हे घेतलं. आता इथून आपण परत चेस्टचं मार्किंग करणार, म्हणजे इथून आपलं इथंपर्यंत चेस्टचं मार्किंग असतं. इथंपर्यंत आपण या पद्धतीने घेऊ आणि हे पुढलं 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन असतं. आता हे जोडून घेऊया आपण. तर पहा, कधीही आपण मुंडा जो आहे तो काढताना काय करायचा आहे, मुंडा घेर आपल्याला मोजायचा आहे. तर इथून आपण कोपऱ्यातून 1.25 इंचावरती एक पॉईंट देऊन पहा या पद्धतीने मुंड्याला आकार देतो. इथे सेंटर करायचं आहे मुंड्याचा आधी आणि मगच मुंड्याला आकार द्यायचा आहे आणि इथून असं डाऊन करायचं आणि पुढचा मुंडा 0.75 इंचावरती या पद्धतीने आपण घेतो. इथे गळ्याची रुंदी आणि जे काही गळा असेल आपला तो आपण इथून घ्यायचा आहे. पहा असं, आणि इथे गळ्याला आकार द्यायचा. तर हा जो मुंडा आहे एक अंदाजे आपल्याला घ्यायचा असतो. आता ही भले साईज कितीही असो, या पद्धतीने आपण ड्राफ्टिंग करतो. जर तुम्ही माझे ब्लाऊजचे कटिंग पाहत असाल तर त्यामध्ये मी तुम्हाला सांगते की किती इंचामध्ये तर आपल्याला मुंडा घेर मोजायचा असतो प्रत्येक चेस्टमध्ये. तर इथे पहा, हा जो राऊंड आहे तो आपल्याला मोजायचा असतो या पद्धती. इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन शोल्डर जोडण्यासाठी सोडायचं आणि इथून हा जो मुंडा आहे तो आपल्याला घेर जो आहे तो मोजायचा असतो. तर त्यानुसारच आपण परत हे मुंड्याचं कमी जास्त मार्किंग करत असतो. तर पहा, मी इथे तुम्हाला सांगते. तर हा इथे पहा, मी फक्त तुम्हाला इथून सांगत आहे. इथून इथपर्यंत ही जी मुंड्याची उंची आहे ती आपण सर्वसाधारणपणे किती घ्यायची. 30मध्ये तुम्ही ही जी उंची आहे ती 5 इंच घ्या. 32 आणि 34मध्ये ही मुंड्याची जी उंची आहे ती 5.5 इंच घ्या. परत येते 36 साईज आणि 38 साईज, यामध्ये मुंडा तुम्ही घ्या 6 इंच. तर पहा, मी फक्त हे सांगत आहे, हे जे उंची आहे हे तुम्हाला इथे मी सांगत आहे.
40मध्ये तुम्ही 6 आणि 6.25 घ्यायचा आहे आणि 42मध्ये तुम्हाला 6.5 इंच मुंडा घ्यायचा आहे. याच्या पुढे 44मध्ये सुद्धा तुम्हाला 6.5 इंच मुंडा घ्यायचा आहे. आता एवढा मुंडा घेतल्यानंतर पहा मी तुम्हाला अजून सांगते, एवढा आता हे जे मार्किंग आहे हे मुंड्याचं हे एकदम परफेक्ट आहे, तरीही तुम्हाला काय करायचं आहे, जो ब्लाऊज येतो मापाचा त्यावरती मुंडा घेर मोजायचे. आणि आता समजा हे 30चं माप आहे आणि आपण इथंपर्यंत 5 इंच घेतलं आणि हा जो मुंडा आपण आखलेला आहे तर बॅक पार्टचा मुंडा जो असतो तो आपल्याला नेहमी मोजायचा असतो. तर हा जो आकार दिलेला आहे तो मोजायचा आहे. आता हा आकार किती येतोय हे पहा. जर तुमच्या ब्लाऊजवर याच्यापेक्षा इथं जो मुंडा आलेला आहे त्याच्यापेक्षा जर जास्त मुंडा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ही मुंड्याची जी उंची आहे ती थोडीशी वाढवून घ्यायची आहे आणि परत जसे आपण आकार देतो त्या पद्धतीने आकार द्यायचे आहेत. जर मुंडा कमी असेल तर काय करायचं, म्हणजे मुंडा घेर जो आहे तो कमी असेल तर काय करायचं आहे, या मुंड्यामधून आपल्याला अर्धा इंच पाव इंच मायनस करायचं आहे, परत मुंड्याला आकार द्यायचे आहेत आणि तो जो आपण मुंडा आखलेला असतो त्याचं परत मेजरमेंट करायचं आहे आणि बरोबर मुंडा आहे का हे पाहायचं आहे. जर तुमचा मुंडा घेर चुकीचा असेल, समजा तुमचा मुंडा कमी भरला, जो आहे तो भरला नाही, जो आहे तो भरला नाही आणि टाईट झाला समजा, तर काय होतं, शोल्डर उतरतं टाईट झाल्यामुळे आणि पहा काकेमध्ये खेचल्यासारखं होतं ब्लाऊज, चेस्टमध्ये बसत नाही, हा प्रॉब्लेम होतो. आणि जर लूज झाला तरीसुद्धा शोल्डर उतरतं, कारण ऑलरेडी मुंडा घेर जो आहे तो जास्त झालेला असतो, त्यामुळे ते लूज पडतं आणि शोल्डर उतरतं, प्लस चेस्टमध्ये सुद्धा लूज होतं, घोळ येतो लूज झाल्यामुळे सुद्धा. तर यासाठी पहा आपल्याला मुंडा जो आहे तो परफेक्ट घेणं गरजेचं आहे. तर मी नेहमी पहा इथे मी प्रत्येक कटिंगमध्ये इथून हे मार्किंग करताना अंदाजे हे सर्व मार्किंग घेते. हा जो मुंडा इथं आपण दिलेला आहे तो घेते आणि परत मी मुंडा घेर नेहमी मोजत असते, तरच आपली फिटिंगची जी लाईन आहे ती पहा ही तर कशी ही सरळ आलेली आहे त्या पद्धतीने सरळ येते, नाही तर फिटिंगमध्ये सुद्धा प्रॉब्लेम येतो, तुमची फिटिंगची शिलाईसुद्धा तिरकी जाते. म्हणून आपल्याला प्रत्येक वेळेस ब्लाऊजचा मुंडा घेणं गरजेचं आहे. अजून एक मला तुम्हाला सांगायचं आहे, इथे कंबर, आता इथे आपला टक्स जो असतो, इथे आपला असा टक्स असतो, तर पहा अंदाजे आता इथे तुम्ही मी सांगितलं चेस्ट आहे 30, तर 30चा चौथा भाग किती झाला पहा 7.5, प्लस हे आपलं किती असतं मार्जिन 1.5 इंच, तर किती झाले, हे झाले 9 इंच. तर आता तुम्ही कटिंग करताना पहा असं करायचं नाही, म्हणजे इथे मी आता सांगते, इथून हे किती आलं 9 इंच, तर इथून सुद्धा हे 9 इंच असं घ्यायचं नाही, जी काही कंबर असेल ती घ्या किंवा असं सुद्धा करू नका की डायरेक्ट पाहिजे ते 9 आहे, हे पूर्ण आपलं किती भरलं 9, तर यामधून आपण अर्धा इंच मायनस करायचं आणि किती घेणार तुम्ही 8.5 इंच. तसंही तुम्ही घेऊ नका, जी काही कंबर आहे ती घ्या, प्लस कंबर पहा कमरेचा चौथा भाग प्लस त्यामध्ये 1 इंच तुम्ही टक्ससाठी मिक्स करा, प्लस त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्या आणि जे काही इथं येईल ते मार्किंग तुम्ही मार्जिन इथं घ्यायचं आहे, तेच आपण इथं मेजरमेंट टाकायचं आहे पहा, नाहीतर फिटिंग तुमचं अजिबात व्यवस्थित येत नाही. सर्व बारीक सारीक गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही फॉलो करायच्या आहेत तरच तुमचा ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट येईल. तर इथं मी तुम्हाला हा जो मुंडा आहे हा या मुंड्याचा जे तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर ते मी दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे हे डाऊन केलेलं आहे अर्धा इंचाने, तर ते का, तर इथे परत घोळ येत नाही पहा, इथे मुंडा इथे डाऊन केल्यामुळे त्यासाठी आपल्याला तिथं डाऊन करायचं असतं. प्रत्येक साईजमध्ये हे तुम्हाला लहान साईजपासून अगदी मोठ्या साईजपर्यंत हे तुम्हाला डाऊन करायचं आहे. आणि मी अजून एकदा तुम्हाला सांगते की हा जो मुंडा आहे, हा घेर जो आहे फिटिंग सोडून पहा, इथून हे अर्धा इंच मार्जिन सोडायचं शोल्डरजवळचं आणि इथं हे फिटिंग जे आहे ते सोडायचं आणि इथून जे काही येतंय पहा इथपर्यंत तेवढाच आपला मुंडा घेर राहणार आहे शिल्लक. हे फिटिंगमध्ये जाणार आहे, वरचं शोल्डरमध्ये मधला जो काही भाग आहे तोच तुमचा राहणार आहे, तर तो बरोबर आला पाहिजे. मुंडा तुम्हाला काढायचा असेल तर ब्लाऊजचा मुंडा घेर परफेक्ट मोजायला यायला हवा आणि तेच जो मुंडा आहे तोच आपल्याला कटिंगमध्ये घ्यायचा आहे. पहिल्यांदा पेपर कटिंग करायचं आहे आणि मगच आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर या इथे मी सविस्तर असं तुम्हाला सर्व डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.